नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, आता भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे. येत्या ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये तुमची भरती जाहीर होणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट राहतो म्हणजे डॉक्युमेंटेशन. बरेच मुलं तयारी खूप जोमात करत असतात, ग्राउंडही चांगलं असतं, रिटर्नही चांगलं असतं, भरतीही होतात, पण शेवटी डॉक्युमेंट्समध्ये बाहेर निघतात. मग अशीच सिच्युएशन तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून त्याआधी आपण तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागतात, ते डॉक्युमेंट्स सगळ्याची तयारी कशी करायची, हे डॉक्युमेंटची लिस्ट हे आज आपण तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला पोलीस भरतीचा अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे 10वी 12वीचा उत्तीर्ण प्रमाणपत्र हवे. म्हणजे तुम्हाला कंपल्सरी तुमची जर 10वी झाली असेल आणि 12वी जर झाली असेल तर तुम्हाला 10वीचं तुमचं बोर्डचं सर्टिफिकेटही लागेल आणि तुमचं जो काही मार्क लिस्ट असेल, रिझल्ट, तोही दोन्हीचाही, 10वीचा आणि 12वीचा दोघांचाही तो कंपल्सरी लागतो. त्याच्यानंतर जन्म दाखला हा तुमचा कंपल्सरी नाहीये, तो असेल तर तुम्हाला द्यायचा. त्याच्यानंतर रहिवासीचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमेसाईल हे लागतं. त्याच्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे SC, ST, त्याच्यानंतर आता EWS, SEBC किंवा NTB, NTC जे काही कास्टच्या अंतर्गत ज्या काही आहेत त्या सगळ्यांसाठी तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागतं. त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे तुमची कास्ट व्हॅलिडिटी. कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरी चालतं, असं काही नाहीये की असावंच लागतं. तुम्ही भरती झाल्यानंतर जरी दिलं तरी काही हरकत नाहीये. त्याच्यानंतर MSCIT pass असल्याचे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर घाबरून जाऊ नका. तुम्ही भरती झाल्यानंतर सुद्धा MSCITचा क्लास करून ते सुद्धा देऊ शकता. हे तुमचं कंपल्सरी हवंच असं काही नाहीये. त्याच्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र, जर तुम्ही खेळाडू असाल आणि तुमच्याकडे जर नॅशनल लेवलचं जर सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही तिथे देऊ शकता. त्याच्यामध्ये तुमचे जो काही तुमचा खेळाडूचा जो काही कोटा आहे त्या अंतर्गत तुमचा कट ऑफ लागतो. त्याच्यानंतर माझी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, काही कास्टला नॉन क्रिमिनल सुद्धा लागतात. तर जर बघितलं आपण की SCBCच्या मुलांना सुद्धा पहिलं caste non creamy layer caste certificate एकत्र देण्यात आलं होतं, परंतु या वर्षी त्या मुलांना कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल हे वेगवेगळे काढायला सांगितलेत. तो काढण्यासाठी कालावधी फार जास्त लागतो, तर त्याच्यामुळे आता तुमच्याकडे वेळ फार कमी आहे, तर लवकरात लवकर तुम्ही SCBCचं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल हे वेगळं करायला द्या. त्यानंतर बघा, माजी सैनिकांचा डिस्चार्ज प्रमाणपत्र, म्हणजे जर तुम्ही माजी सैनिक असाल तर त्याचं सुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र लागतं. त्याच्यानंतर जर प्रकल्पग्रस्त जर तुम्ही असाल, म्हणजे जर तुम्ही त्याला धरणग्रस्त सुद्धा म्हणू शकता की तुम्ही ज्या ठिकाणी राहताय आणि तिथं जर एखादं धरण वगैरे बांधलं असेल तर तुमचं स्थलांतरित झालं असेल तर ते प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र हे तुमच्या नावावरती हवं, तुमच्या घरच्यांच्या नावावरती नकोय. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, जर भूकंपग्रस्ताचा भाग असेल तर ते सुद्धा भूकंपग्रस्ताचं सुद्धा तुम्ही सर्टिफिकेट किंवा ते प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर पोलीस पाल्य, तुम्ही जर पोलीस पाल्य जर असाल, तुमचे आई किंवा वडील जर पोलीस असेल, तुम्ही जर पोलीस पाल्य असाल तर त्याचं सुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागतं. त्याचा सुद्धा वेगळ्या कोट्यातून तुमचा कट ऑफ लागत असतो. त्याच्यानंतर अनाथ बाबतचे प्रमाणपत्र, जर तुम्ही अनाथ असाल तर त्याचं सुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागतं. सेम त्याचा कट ऑफही तुमचा त्याच संवर्गातून लागतो. त्याच्यानंतर अंशकालीन प्रमाणपत्र, हे सुद्धा जसं आपण भूकंपग्रस्त वगैरे केलं, सेम अंशकालीनचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला सेम त्याच पद्धतीने द्यावं लागतं.
त्याच्यानंतर EWS आणि SEBC. आता आपण बघतो की ओपनमधल्या बऱ्याच मुलांचा SEBC, EWS आणि SEBC होतं, परंतु त्यातले ओपनमधले खूप सगळे मुलं, 90% मुलं हे आता SEBC मधलं काढलेलं आहे. मगाशीच तुम्हाला सांगितलं की SEBCचं तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सुद्धा काढायचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी वेगळं तुम्हाला SEBCचं नॉन क्रिमिनल काढायचं आहे. जर गेल्या वर्षी जर तुमच्याकडे SEBCचं सर्टिफिकेट असेल तर ते ह्या वर्षी चालणार नाहीये, कारण गेल्या वर्षी SEBC आणि कास्ट सर्टिफिकेट आणि तुमचं नॉन क्रिमिनल हे सगळं एकत्र होतं, परंतु ह्या वर्षी तुम्हाला ते वेगवेगळे सर्टिफिकेट करून घ्यावे लागेल. त्याच्यानंतर NCC प्रमाणपत्र, जर तुम्ही NCC cadet जर असाल तर तुमचं NCCचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि जर तुम्ही चालकची जर तयारी करत असाल तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा पाहिजे. त्यातही लर्निंगचं जे काही ड्रायव्हिंग लायसन्स आहे ते तुम्हाला लागणार नाही, तुम्हाला TRचंच ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे. तर हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे किंवा महत्त्वाचे कागदपत्र आहे. या डॉक्युमेंट्सच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही जर डाऊट असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन आम्ही करू. धन्यवाद.